बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
39वा राजर्षी शाहू पुरस्कार पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना घोषित. जिल्हाधिकारी अमोल येडगे. राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट मार्फत गेली 38 वर्षे राजर्षी शाहूंना अभिप्रेत असणाऱ्या पुरोगामी विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे कार्य व त्यासाठी विविध व्याख्यानमाला आयोजित केल्या जातात. राजर्षी शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीनिमित्त समाज प्रबोधन, समाजसेवा, साहित्य, कला, संस्कृती, संगीत, शिक्षण आणि क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान करणाऱ्या व्यक्तीला 1984 पासून राजर्षी शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. सन 2025चा राजर्षी शाहू पुरस्कार चित्रपट आणि नाट्य क्षेत्रात दिग्दर्शक म्हणून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले,
राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट kolhapurच्या माध्यमातून दरवर्षी शाहू महाराजांच्या जयंतीदिनी राजर्षी शाहू पुरस्कार वितरण आणि त्यासोबतच जयंतीच्या सप्ताहामध्ये व्याख्यानमालाचं आयोजन केलं जातं. यावर्षी शाहू महाराजांची 151वी जयंती साजरी करताना 21 जून ते 25 जून या कालावधीमध्ये भारतीय संविधानाशी निगडीत विषयांवरती ज्येष्ठ वक्त्यांच्या व्याख्यानं आपण ठेवलेली आहेत. तर 21 जून ते 25 जून या दिवशी दररोज सायंकाळी 6 वाजता शाहू स्मारक भवनमध्ये ही आपली व्याख्यानं होणार आहेत. आणि त्यासोबतच 26 जून 2025 या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती दिनी आपण 39वा राजर्षी शाहू पुरस्कार यावर्षी पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना प्रदान करणार आहे. तर पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना हा 151 या जयंतीच्या दिवशी 39वा राजर्षी शाहू पुरस्कार माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. तर माझं सर्व कोल्हापूरवासियांना आणि सर्व शाहू प्रेमींना नम्र आव्हान आहे की 21 जून ते 25 जून या कालावधीमध्ये व्याख्यानमालेसाठी तसेच 26 जून रोजी राजर्षी शाहू पुरस्काराच्या वितरणाच्या कार्यक्रमाला आपण शाहू स्मारक भवनमध्ये हजर राहावं आणि त्यासोबतच ज्यांना प्रत्यक्षात या ठिकाणी कार्यक्रमाला हजर राहता येणार नाही त्यांच्यासाठी आम्ही ऑनलाईन प्रक्षेपणाद्वारे सुद्धा यूट्यूब चॅनलवरती सुद्धा ह्या सर्व कार्यक्रमांचे ऑनलाईन प्रक्षेपण करणार आहे. तर ह्या व्याख्यानाचा आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ सर्व नागरिकांना घ्यावा.
पुरस्काराचे स्वरूप 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह व मानपत्र असे आहे. या पत्रकार परिषदेला डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर अशोक चौसाळकर, राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टचे प्रशासन अधिकारी राजदीप सुर्वे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, उपपोलीस अधीक्षक सुवर्ण पत्की यांच्यासह आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.